मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलंय. उमेदवारांना शेवटच्या दिवसापर्यंत दिलेली प्रचाराची परवानगी आणि ईव्हीएमला जोडलेलं Padu machine यावरनं Raj Thackeray यांनी आयोगाला धारेवर धरलंय. हे Padu machine नेमकं काय आहे, राज Thackeray ंचा त्याला विरोध नेमका का होतोय, बघूयात याबाबतचा हा खास रिपोर्ट.
राज्य निवडणूक आयोग पुन्हा Thackeray ंच्या टार्गेटवर. प्रचार संपल्यानंतर उमेदवारांना मतदारांना भेटण्याची मुभा का? ईव्हीएमला जोडलेल्या Padu मशीनला राज Thackeray ंचा आक्षेप. विरोधकांची पराभवापूर्वीची ही तयारी, भाजपचा पलटवार. मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा मंगळवारी थंडावलाय. मात्र राज्य निवडणूक आयोगानं प्रचार संपल्यानंतरही उमेदवारांना मतदारांना भेटण्याची मुभा दिली. पत्रकं, पोस्टर्स वाटता येणार नाहीत, मात्र मतदारांच्या भेटीगाठी घेता येतील असं आयोगातर्फे स्पष्ट करण्यात आलं. यावर Thackeray बंधूंनी जोरदार आक्षेप घेतला आणि निवडणूक आयोगाच्या कारभारावर पुन्हा प्रश्न उपस्थित केलेत. छुप्या प्रचाराला खुली मुभा देत मतदारांना पैसे वाटण्यासाठी परवानगी आहे का, असा सवाल राज Thackeray ंनी केलाय. यासोबतच ईव्हीएम सोबत जोडण्यात येणाऱ्या Padu मशीनलाही त्यांनी आक्षेप घेतला. याची कसलीही माहिती राजकीय पक्षांना देण्यात आलेली नाही, असं Thackeray ंचं म्हणणं आहे.
काल त्यांनी एक नवीन नोटिफिकेशन काढलं की आज मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही पाच वाजेपर्यंत मतदारांना भेटू शकता. ही नवीन प्रथा, नवीन पद्धत कशी काय आली आणि कुठून आली, जी अगोदरच्या कुठच्याही निवडणुकांना का नव्हती, ही आत्ता कशासाठी आली? आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही मतदारांना जाऊन भेटू शकता पण पत्रकं वाटू शकत नाही, मग कदाचित पैसे वाटू शकता असं त्यांना म्हणायचं असेल. ही मुळात मुभा मिळाली का, दिली का, आणि हा कायदा बदलला का? आता त्यांनी एक काहीतरी पाडू नावाचं एक काहीतरी मश मशीन आणलंय. मला असं वाटतं आता उद्धव Thackeray ंच्या पत्रावरती निवडणूक आयोगाला हे पत्र गेलेलं आहे की हे तुम्ही आम्हाला कधी दाखवलं नाही, हे नवीन काय युनिट आणलंय तुम्ही, हे लोकांनाही माहिती नाही, जनतेलाही माहिती नाही, आणि हे नव्याने तुम्ही आता हे त्या ईव्हीएम मशीनला लावणार आहात, हे काय मशीन आहे? म्हणजे हे दाखवावं, सांगावं इथपर्यंत पण गेलेलं नाहीयेत निवडणूक आयोग, जे त्यांना हवंय ते करतायत.
राज Thackeray ंनी आक्षेप घेतल्यानंतर काँग्रेसनंही याबाबत प्रश्न उपस्थित केलेत.
राजकीय पक्षांच्या बरोबर बैठक घेऊन निर्णय चर्चा करून त्या यंत्राबाबत अधिक माहिती देण्याची आवश्यकता होती. पण हे यंत्र जर बसवलं जात असेल तर त्या यंत्राचा वापर विरोधकांना संपवण्यासाठी होत आहे, विरोधकांची मतं चोरण्यासाठी होणार आहे, विरोधकांची मतं फिरवण्यासाठी होणार आहे. काय नेमकं आहे? आणि म्हणून या संदर्भात आम्ही सुद्धा आता आजच पत्र आम्ही पण पाठवतो निवडणूक आयोगाला, आणि उद्या हे कोणत्याही हालतीत याचा खुलासा झाल्याशिवाय या यंत्राचा वापर करू नका अशी आमची भूमिका असणार आहे.
निवडणूक आयोग नेहमी राजकीय जे प्रति पक्षाचे प्रतिनिधी आहे त्यांच्यासमोर ह्या जे काही विषय असेल किंवा जे काही नवीन तंत्रज्ञान असेल त्याचा डेमो पहिले सादर करतात. त्या डेमो सादर केल्यानंतरच जी काही कार्यप्रणाली आहे ती कार्यप्रणाली अंमलात आणतात. तर याही विषयासंदर्भात निवडणूक आयोगाने जी राजकीय पक्षांची जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर फॉलो केलेली आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाबद्दल संशय व्यक्त करू नये. त्यांना त्यांचा आता पराभव दिसून आलेला आहे.
मतमोजणीवेळी तांत्रिक बिघाड होऊ नये यासाठी गरज पडल्यास Padu machine जोडली जाणार आहे. पाडू म्हणजे प्रिंटिंग ॲक्सिलरी डिस्प्ले युनिट नावाचं अत्याधुनिक मशीन आहे. हे यंत्र मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मतमोजणीसाठी बॅकअप म्हणून वापरणार आहेत. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडकडून बीएमसीनं अशी एकशे चाळीस मशीन्स मागवली आहेत. मुख्य कंट्रोल युनिटचा डिस्प्ले बंद पडल्यास हे मशीन बॅकअप म्हणून मतं दाखवतं. हे यंत्र थेट ईव्हीएमला जोडून त्यातील मतांचा निकाल स्क्रीनवर प्रदर्शित होऊ शकतो. विशेष म्हणजे हे मशीन मतमोजणीच्या निकालाची थेट प्रिंट काढू शकतं. तांत्रिक बिघाडामुळे मतमोजणीची प्रक्रिया थांबू नये यासाठी याची मदत होईल असा दावा केला जातोय. यामुळे निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता आणि विश्वासार्हता अधिक वाढणार असल्याचा दावाही करण्यात आलाय. दरम्यान Raj Thackeray केलेल्या या आरोपानंतर भाजपनं याला प्रत्युत्तर दिलंय. Thackeray बंधूंना पराभव डोळ्यासमोर दिसत असल्यानं ते कारणं देतायत अशी टीका भाजपा नेत्यांनी केली. निवडणूक आयोगासह सगळ्यांवरच आक्षेप घेत असाल तर निवडणुका लढता कशाला असा सवालही भाजपानं विचारलाय.
जेव्हा काँग्रेस, उद्धवजी किंवा त्यांना असं वाटतं की आमचा पराभव होणार आहे, पराभवापूर्वीची तयारी आहे. मशीनवर दोष देणे, ज्या ठिकाणी काँग्रेस जिंकते त्या ठिकाणी मशीनवर दोष देत नाही. ज्या ठिकाणी काँग्रेस किंवा महाविकास आघाडी हारणार आहे त्या ठिकाणी आत्तापासून निवडणुकीच्या पराभवाची तयारी हे राजसाहेब उद्धवजी करतात आहे. त्यामुळं आता त्यांनी तयारी केली आहे. निवडणुकीचा पराजय दिसतो आहे, परवा तुम्हाला बाईट द्यावी लागेल म्हणून तयारी करतायत.
मतदार यादीत तुम्हाला अडचण आहे, मतदान यंत्रावर अडचण आहे, मतदान प्रक्रियेवर अडचण आहे, मतदान केंद्रात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर अडचण आहे, निवडणूक आयोगाने केलेल्या निर्णयांवर अडचण आहे, निवडणूक आयोगाने दिलेल्या स्पष्टीकरणावर अडचण आहे. मग कशाला लढता निवडणुका? तुम्हाला जर एवढं रडगाणं गायचं असेल तर घरात बसा आणि रुदालीचा कार्यक्रम करा. मतदार आणि आम्ही सक्षम आहोत. नसेल लढायचा तर घरात बसून रडा. हे आता उबाठा सेना आणि मनसेला सांगायची वेळ आली आहे.
तर दुसरीकडे Raj Thackeray ंच्या पाडूच्या आक्षेपावर मुंबई महापालिकेनंही स्पष्टीकरण दिलंय. सर्व राजकीय पक्षांच्या बैठकीमध्ये Padu machine संदर्भात माहिती दिली. मुंबई महापालिका आयुक्तांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतही पाडू मशीनचा डेमो दाखवण्यात आला. पाडू मशीनची गरज वाटली तरच ते जोडलं जाणार आहे. पाडूचा वापर सर्रासपणे होणार नाहीये.
मतचोरी, दुबार मतदार, मतदार याद्या यावर Thackeray बंधू आणि विरोधकांनी यापूर्वीही आक्षेप घेतले आहेत. आता ऐन मतदानाच्या तोंडावर निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचं काम केलंय. निवडणुकीआधी अशा आरोपांच्या फैरी झाडून Thackeray बंधू सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतायत का? त्याचा फायदा Thackeray बंधूंना मतदानामध्ये होणार का, हे आता पाहावं लागेल. Bureau report, Pudhari news, Mumbai.